कुठे आहात तुम्ही?
अ- अरे हा, इथेच अ, शिवाजी पार्कात.
छत्रपती शिवाजी महाराज.
हं?
अरे छत्रपती शिवाजी महाराज पार्क असं म्हण.
अरे ठीक आहे ना, सवयीचं झालंय ते आता.
अगं काय ठीक आहे? अगं ऍटलीस्ट आपण तरी महाराजांचा एकेरी उल्लेख करणं बंद करूया.
अरे मला कळतंय तुझं म्हणणं, पण त्याने काय महाराजांचा अनादर नाही केलाय ना.
अगं हो हो, पण योग्य ठिकाणी आदर करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे ना.
अरे पण त्याचं ते म्हणणंच नव्हतं. अरे तू एवढं काय त्याचं?
अ- अरे अरे चिल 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 चिल.
अरे
अरे कुठचा विषय कुठे नेताय तुम्ही? हा बघा आला. या या या.
अरे काय आहे?
अरे सॉरी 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 सॉरी, खूप उशीर झाला, गर्दी होती खूप.
पांढरा कुर्ता वगैरे घालून आज तू सुद्धा तिथे गेला होतास का?
तिथे म्हणजे?
अ- अरे तिथेच.
अरे काय कुठे?
अरे आंबेडकर जयंतीला तिथे.
अरे मग तिथे काय तिथे? त्या पवित्र जागेला एक नाव आहे.
अरे हो हो, ते आपण अं, चौपाटीला जाताना लेफ्टला लागतं ते
चैत्यभूमी म्हणतात त्याला.
चैत्यभूमी.